आज मी करणार आहे कैरीची चटपटीत अशी चटणी, म्हणजे जी आपण जाम वगैरे लावतो किंवा सॉस वगैरे वापरतो की नाही तशी. इथे मी 3 कैऱ्या कुकरमध्ये स्वच्छ धुवून उकडून घेतल्या. डब्यामध्ये पाणी घातलेलं नव्हतं, पण कुकरमध्ये पाणी घालायचं आणि ह्या कोरड्याच कैऱ्या उकडून घ्यायच्यात. आता ह्या उकडून घेतल्या त्याचे साल काढते आणि याचा गर काढून घेते मी. कैऱ्याच्या अशा कट करून घ्यायचा आणि याचा गर काढून घ्यायचा आपल्याला. सगळ्या कैरीचा गर काढून घेऊया आपण चमच्याच्या साहाय्याने. असं चमच्याने छान गर निघतो याचा. आपण आईस्क्रीम कसं काढतो तसं काढायचं. इथे कैऱ्या मी उकडून घेतलेल्या आहेत आणि कधी पण जरी वजनी आपण 1 किलो कैरी आणली तरी ती उकडल्यानंतर किंवा कापल्यानंतर त्याचा आतला जो वाठा किंवा कोय जी असते ती काढून ती वजा करून मग त्याचं वजन करायचं, कारण त्याच्यामध्ये खूप फरक पडतो. तर आता ह्याचा सालं आणि ती कोय बाजूला केलेली आहे आपण, अशी पूर्ण चमच्याने त्याचं काढून घेतलाय गर. आणि आता तो गर मोजला तर 2 कप झालेला आहे. 2 कप झाला आहे. कुठलंही तुमच्या भांडं जे घरात असेल त्यानुसार मोजून घ्या तुम्ही. इथे 2 पेले भरून माझा गर झालेला आहे. तर इथे 1 पेला मी गूळ घेतला आहे, त्याच्या निम्माच घेतला आहे. नंतर त्यात घालायचं साहित्य तुम्हाला सांगते. इथे 1 चमचा रंगाचं लाल तिखट आहे, 1 चमचा काळं मीठ आहे, अर्धा चमचा मिरपूड आहे, 1 चमचा जिरा आहे, वेलची पूड जी साखर घालून केली ती 1 चमचा आहे. मिक्सरमधून फिरवायची साखर घालून, म्हणजे ती वेलची चांगली बारीक होते. हळद घालणार आहे आपण थोडीशी, छोटा चमचा, आणि हिंग घालायचं आपल्याला थोडंसं त्यात, पाव चमचा. आता गॅस लावून घेते आणि हे सगळं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे छान. त्यात हा 1 कप गूळ.
आता यात थोडासा पाव चमचा हिंग, 1 चमचा वेलची पूड, छोटा चमचा हळद, 1 चमचा तिखट, 1 चमचा काळं मीठ, मिरपूड आणि 1 चमचा जिरेपूड. हे सगळं छान घट्ट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अशा उकडून आणि गर काढून घेतला ना की त्याला वेळ पण कमी लागतो, पटकन शिजलं जातं आणि पाणी वगैरे राहत नाही अजिबात. तसं किसून तुम्ही हे केलं तर त्याच्यामध्ये खूप पाणी सुटतं त्याला आणि खूप वेळ लागतो आपल्याला शिजवायला. उकडून घ्यायच्या पाणी न घालता, कुकरमध्ये पाणी घालायचं पण डब्यामध्ये भांड्यात ज्याच्यात उकडतो त्यात पाणी घालायचं नाही, त्यामुळे ते पटकन शिजलेलं तर असतंच ते, पण पाणी सुटत नाही त्याला आणि कमी वेळात होऊन जातं आपलं पटकन. टोमॅटो सॉस वगैरे कसं आपण वापरतो तसं हे तुम्ही चटणी वापरू शकता पोळीला, ब्रेडला लावून वगैरे, खूप छान लागते. दरवेळेला बाहेरचे सॉस वगैरे खाण्यापेक्षा, चटण्या खाण्यापेक्षा ही चटणी चांगली आहे. पोळीला लावायला वगैरे, मुलांना डब्यावरती द्यायला वगैरे चांगली आहे. गुळांबा तर खातोच आपण, पण जरा तिखट असलं की चांगलं वाटतं. अजिबात पाणी सुटलं नाही, छान घट्टसर झालंय.
चटणी खूप छान झाली आहे, मस्त घट्टसर झाली आहे. त्यातलं पाणी पूर्ण गेलेलं आहे. आता हे आपण बरणी थंड झाले की बरणीमध्ये भरून ठेवायचं आणि ब्रेडला तुम्ही लावू शकता किंवा पराठ्याला लावू शकता, पोळी रोल करू शकता. खूप छान recipe आहे आणि आता सीझन आहे आणि तोतापुरी कैरी वापरायची म्हणजे त्याला साखर गूळ वगैरे कमी लागतं. मी मुद्दाम गूळ घातला याच्यामध्ये, तुम्ही साखर पण वापरू शकता. नक्की ट्राय करा. आपली ही कैरीची चटणी तयार आहे. खूप छान recipe आहे, नक्की ट्राय करा. पराठ्यासोबत, ब्रेडसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा जेवतानासुद्धा पानामध्ये तुम्ही चटणीसारखा याचा वापर करू शकता. तोंडाला चव येणारी आहे. खूप छान recipe आहे, नक्की ट्राय करा.